शेतकऱ्याचा प्रश्न तर कोणतंच सरकार आलं तर सोडवू शकत नाही. शेतकरी एक असा वंचित प्राणी आहे की ज्याचा कोणतंच सरकार आलं तर सोडवू शकत नाही.
मोदी सरकार का कहीं कहीं गलत हो जाता, पर सरकार अच्छी है, ऐसा कुछ नहीं.
हमको मगर ऐसा काश्तकार को ऐसे पैसे भेजने को ना ऐसे धड़ाधड़ मोदी ने.
असल में अमरावती जिले के अंदर बलवंत भाव की हमारी ऐसा मांग है, वो आना चाहिए.
सरकार तर बीजेपीचंच यायला पाहिजे काही झालं तरी, आणि अमरावतीचं खासदार पण बीजेपीचं असलं पाहिजे.
माझ्या तर मते दिनेश बुबला तिकीट भेटायला पाहिजे.
मांडलं त्यांनी त्याचे प्रश्न त्याच्या स्वतःचे जास्त मांडलेले आहेत, त्यांनी त्याच्या समाजासाठी मांडलेले आहेत. बाकी इतर समाजाचं काही त्यांनी एवढं काही काम केलेलं नाही.
काँग्रेसच्या काळामध्ये ह्या मागण्या जनलोकांच्या पूर्ण झाल्याच नाही. काँग्रेसच्या काळामध्ये काय झालेलं आहे, फक्त माणसाचं शोषण करण्यात आलेलं आहे.
माझं एकच म्हणणं आहे, मला फक्त वर मोदी साहेब पाहिजे आणि बीजेपी सरकार पाहिजे, बस. बाकी काही नाही.
लोकसभेचा बिगुल वाजला असून आचारसंहिता लागू झालेली आहे आणि अमरावती लोकसभेकरता सर्व राजकीय पक्ष ताकदीने प्रचाराला लागलेले आहे. काँग्रेसमधून आमदार बळवंत वानखडे यांचं नाव हे निश्चित झालेलं आहे, तर दुसरीकडे भाजपमधून अद्यापही कोणताही उमेदवार जाहीर झालेला नाही. खासदार नवनीत राणा यांचं नाव चर्चेत आहे, परंतु त्यांचं नाव अद्यापही घोषित झालेलं नाही. तर दुसरीकडे आनंद अडसूळ हे सुद्धा शिंदे गटातून उमेदवारी मागत आहे. तर ब- प्रहारचे अध्यक्ष बच्चू कडू हे सुद्धा आपल्या प्रहारच्या वतीने आम्ही उमेदवार उभा करू असा सुद्धा त्यांनी कार्यकर्ता मेळाव्यात एक ठराव पारित केलेला आहे. त्यामुळे आता अमरावती जिल्ह्याचा भावी खासदार कोण असावा आणि कसा असावा हे आपण थेट जनतेकडून जाणून घेऊया. अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर तालुक्यातील येवदा या गावात आपण आज आलेलो आहोत. या गावातील काही जे नागरिक आहेत त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की अमरावती जिल्ह्याचा खासदार हा कसा असावा. अं, दादा नमस्कार. अमरावती अं, लोकसभा निवडणूक सुरू झालेली आहे आणि माजी विद्यमान ज्या खासदार आहेत नवनीत राणा यांच्या विरोधात आता बळवंतराव वानखडे हे काँग्रेसमधून निवडणूक लढणार आहे. काय वाटतं तुम्हाला अमरावती जिल्ह्याच्या लोकसभेसंदर्भात?
अमरावती जिल्ह्यातून बीजेपीचा खासदार निवडून आला पाहिजे. बीजेपी, अजित पवार गट आणि एकनाथ शिंदे गट या तिन्ही गटातून कोणालाही जरी तिकीट मिळाली तरी आपण त्या पक्षाचं काम करून त्यांचा खासदार निवडून आणू. आणि नवनीत राणांना जर उमेदवारी मिळाली तर फारच चांगलं, शंभर टक्के.
अं, आणखी सुद्धा आपल्या सोबत काही नागरिक आहेत. काय सांगाल काका, अमरावती लोकसभेसंदर्भात तुमचं काय मत आहे? अमरावतीचा खासदार हा कोण असावा?
सध्या अमरावतीचा खासदार कोण असावा तर बी जे पीचे खासदार नवनीत राणा यांचं नाव चर्चेत आहे आणि त्या या अगोदर खासदार होत्या आणि त्यांनी भरपूर कामं केलेली आहेत. त्यामुळे त्यांची त्यांना जर तिकीट मिळाली तर त्या निवडून येऊ शकतात.
आणि अं, नवनीत राणा जर तिकीट नाही मिळाली आणि आनंदराव अडसूळांना जर तिकीट मिळाली त्यांनी तर धनुष्यबाणावर जर त्यांनी निवडणूक लढा अं, ठरवलं तर त्याबद्दल
तर आता यु बी जे पी सोबत त्यांची युतीच आहे, त्याच्यामुळे शक्यता त्यांची येण्याची आहे. परंतु नवनीत राणाचं पारडं थोडं भारी राहणार आहे.
अ, आणखी सुद्धा आहेत. अ, काय सांगा डॉक्टर साहेब, अ, अमरावती जिल्ह्याचा खासदार हा आपल्याला ह्या दोन हजार चोवीस मध्ये कोण पाहिजे आणि कसा असावा?
खासदार बीजेपीचा असावा आणि नवनीत राणा जर असले तर फारच चांगले होईल.
नवनीत राणांचा अजून जात प्रमाणपत्र निकाल लागला नाही. त्यांच्या विरोधात जर लागला तर त्यांना तिकीट मिळू शकत नाही. अ, आनंदराव अडसूळ सुद्धा मग सध्या इच्छुक आहेत.
कमळावर किंवा त्या युतीचा कोणी असला तरी.
जिले का लोकसभा चुनाव जाहिर हो गया है. अमरावती जिले में कांग्रेस की तरफ से बलवंत वानखड़े का नाम फाइनल हो गया है और भाजपा की तरफ से नवनीत राणा का भी नाम चर्चे में है और आनंदराव अडसूळ भी इच्छुक है. तो कैसा खासदार होना आपको अमरावती जिले
हमको काम करने वाला खासदार होना, ऐसा सबको लेके चलने वाला, कोई जातिवादी ना डाले, कोई धंधे में ऐसा नखरावा ना करे, ऐसा खासदार होना. वो भाजपा का हो क्या फिर कांग्रेस का हो, वो आदमी अच्छा होना.
में अच्छा होना? और काश्तकारों के प्रश्न, आप तुम रोजगार है, मतलब व्यापारी है आपके.
व्यापार को भी काश्तकार को देगा तो व्यापारी को मिलेगा, काश्तकार को भाव नहीं मिलेगा तो व्यापारी को कहाँ से मिलेगा?
मोदी सरकार में अ, बरेच से काश्तकारों के प्रश्न मार्गे लगे ऐसा बोला.
मोदी सरकार का कहीं कहीं गलत हो जाता, पर सरकार अच्छी है, ऐसा कुछ नहीं, पर कहीं कहीं गलत होता, कहीं काश्तकार को भाव नहीं मिलता, तो काश्तकार माल देता नहीं व्यापारी को. अभी कपास के भाव इसके वाले चौसठ सौ थे, अब आठ हजार हो गया. काश्तकार के पास ही कपास नहीं तो देगा कहाँ से?
और अ, मतलब और बाकी के जो युवा के बेरोजगार का प्रश्न बहुत प्रलंबित है, वो मोदी सरकार ने अब तक निकाल नहीं लगाया, ऐसा भी बोलले जाते.
मोदी सरकार ने का मोदी योजना काढ़ी है, ऐसा कुछ नहीं, पर उसमें भी भ्रष्टाचार चल रहा, घर को रह रहे लोग, काम नहीं कर रहे, पैसे निकाल ले रहे, उसका भी जरा ख्याल रखना लगेगा, नहीं तो चेक पर सही ले लेते, पैसा निकल जाता. भ्रष्टाचार तो हो रही, काम करने को जा नहीं रहे, घर में पैसे आ जा रहे, एक एक घर में तीन तीन, बेरोजगारी है
क्या आपके मन में क्या है, मतलब कैसा?
कि उस पर जोर होना ना, काम तो दे रही सरकार, ऐसा कुछ नहीं, पर वो करने वाले भी होना ना, काम ही काम ले ले रहे पर कर नहीं रहे उसको, उस पर सरकार का ख्याल नहीं फिर.
विद्यमान खासदार नवनीत राणा थे और भी वो चुनाव लड़ेंगे ऐसा अ, है और एक बार वो खासदार उनको
आ सकते ना चुन के, ऐसा कुछ नहीं है. बाप मेलघाट में उन्होंने काम करे, इधर भी करे.
अ, काही तरुण आपल्या सोबत आहेत, तर यांच्यासोबत सुद्धा जाणार. काय सांगाल, अमरावती जिल्ह्याचा खासदार हा कोण असावा आणि अ, या वेळेस सरकार कोणाचं यावं, काय वाटतं?
सरकार तर बीजेपीचंच यायला पाहिजे काही झालं तरी, आणि अमरावतीचं खासदार पण बीजेपीचं असलं पाहिजे.
बीजेपीचं काम आहे. आता तुम्ही सध्या आता सीएससी सेंटरवर फॉर्म भरून राहिले. बीजेपी सरकारमध्ये बरेचसे तरुणांना अद्याप रोजगार मिळाला नाही असा सुद्धा आरोप केला जातो.
अं, बरोबर आहे, पण आता सध्या सरकार जागा काढते, पोलीस भरतीच्या पण सतरा हजार जागा निघाल्या. अं, सरकार त्यांच्या प्रयत्न करते, आता मुलांनी पण अभ्यास करायला पाहिजे.
काय सांगाल तुम्ही? तुम्ही अ, रोज फॉर्म भरता, बरेचसे तरुण मुलं तुमच्याकडे शिक्षण झालेले भरपूर विद्यार्थी तुमच्यापाशी येतात. काय वाटतं तुम्हाला, कसं सरकार हवं आणि कोण खासदार
असायला पाहिजे बीजेपीचं सरकार, पण असा जो एकांत असा नेता असायला पाहिजे की बा तो काही ना काही करू शकतो जिल्ह्यात. त्याच्यानंतर अं, माझ्या तर मते दिनेश बुबला तिकीट भेटायला पाहिजे बीजेपी मार्फत, त्यांचा चान्स जास्त आहे. बाकी तर अडसूळ, त्याच्यानंतर बळवंत वानखडे याच्यापेक्षा जास्त चांगला माणूस, नवीन माणूस काही पाहिजे, नवीन प्रगती झाली पाहिजे.
नवनीत राणा बीजेपी मधून इच्छुक आहेत, त्यांना सुद्धा तिकीट मिळू शकते.
हा, भेटू शकते त्यांना पण, पण माझं तर मत अं, जास्त करून दिनेश बुबकर आहे.
आणखी सुद्धा काही तरुण आहेत आपल्यासोबत. अं, काय सांगाल, अमरावती जिल्ह्याचा दोन हजार चोवीसचा खासदार हा तुम्हाला कोण पाहिजे? शेतकऱ्यांचे प्रश्न, युवकांचे प्रश्न मांडणारा हा खासदार कसा असावा?
मला तर म्हणजे माझी एक स्वतःची अपेक्षा आहे की मला बी जे पी सरकार पाहिजे, म्हणजे बी जे पीच्या इकडून अं, आपला खासदार पाहिजे.
म्हणजे बीजेपी सरकारमधून असे कोणकोणते प्रश्न मार्गी लागले?
खूप चांगले बी जे पी सरकारनं हे केलेलं आहे ना आपल्यासाठी, अं, शेतकऱ्याचं चांगलं केलेलं आहे आणि आपलं जे हिंदुत्व आहे हे एकदम व्यवस्थित ठेवलेलं आहे. हिं- अं, जे आपलं राम मंदिर प्रश्न आहे, तीनशे सत्तर आहे, खूप साऱ्या अशा अं, आपल्यासाठी योजनेचा लाभ पण त्यांनी व्यवस्थित केलेला आहे. आणि काँग्रेस सरकारमध्ये तर काही नाही झालं. काँग्रेस सरकारमध्ये नुसतं म्हणजे म्हणजे शोषण करण्याचं काम करण्यात आलेलं आहे. म्हणून माझं तर स्वतःचं वैयक्तिक मत आहे, मला बी जे पी पाहिजे, म्हणजे मोदी सरकार पाहिजे.
काँग्रेसच्या काळामध्ये शेतकऱ्यांसंदर्भात बरेचसे प्रश्न निकाली लागले आहेत असा अं, सांगण्यात येते आणि बीजेपीच्या काळामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी नाही लागले, शेतकऱ्यांना नाहक त्रास होत आहे असा आरोप सुद्धा करण्यात येत आहे.
बरोबर. नाही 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 चुकीचं आहे. बीजेपी सरकारचं कसं आहे माहिती आहे का, सर्व प्रश्न सॉल्व्ह होतात. कारण की कसं आहे, एवढं मोठं आपल्याला म्हणजे हे करणं आहे तर थोडा वेळ तर लागणारच ना. आणि प्रश्न प्रॉब्लेम तर सर्व शेतकऱ्याचे सर्व प्रॉब्लेम सॉल्व्ह होत आहे. त्यांच्या म्हणजे पैसे पण त्यांच्या अकाउंटवर जेवढे लागले, जे नुकसान अं, म्हणजे नुकसान झालेलं आहे शेताचं ते पण भरपाई करण्यात येते. पण वेळ तर लागणारच ना, वेळ लागल्यावर येते सर्व व्यवस्थित.
काँग्रेसमधून आमदार बळवंत वानखडे हे उभे आहेत, तर बीजेपी मधून नवनीत राणा यांचं नाव चर्चेत आहे. नंतर निकाल लागल्यानंतर ते फायनल त्यांना तिकीट मिळणार की नाही. नंतर आनंदराव अडसूळ सुद्धा हे सुद्धा इच्छुक आहेत आणि दुसरीकडे बच्चू कडू हे सुद्धा अ, इच्छुक आहेत.
माझं एकच म्हणणं आहे, मला फक्त वर मोदी साहेब पाहिजे आणि बीजेपी सरकार पाहिजे, बस, बाकी काही नाही.
चुनाव जारी हो गया है और कांग्रेस की तरफ से बळवंत वानखड़े इनका नाम फाइनल होगा और भाजपा की तरफ से नवनीत राणा चुनाव लड़ेंगी, नहीं तो फिर आनंदराव अडसूळ भी लड़ सकते हैं, क्योंकि उनका निकाल लगने के बाद में सब मालूम भी जाएगा. फिर अ, अभी के समय में आपको क्या लगता है, कैसा खासदार अमरावती जिले में होना?
असल में अमरावती जिले के अंदर बलवंत भाव की हमारी ये समान है, वो आना चाहिए. वो असल में काम भी अच्छा कर रहे हैं और हम भी चाहते हैं कि जैसे पंचायत ही आए, कांग्रेस ही चुन करके आए.
कांग्रेस कांग्रेस के पिछले सरकार में काश्तकारों के प्रश्न, बेरोजगार के, युवाओं के प्रश्न मार्गी लगे, ऐसे आपको लगता
तो कांग्रेस भी काम करते हैं, सब जैसा जो जितने पार्टी हैं सभी काम करते हैं ऐसा. लेकिन ये भाजपा जब से जैसा आई तो एजुकेशन पर जैसा पीछे हुआ है बच्चों का एजुकेशन, जो बच्चे डी एड करे बच्चे हैं, मतलब नौकरी नहीं लग रहे, सर्विस नहीं लग रही ऐसा.
दूसरा तो मतलब कोई मसला नहीं है, सारी माशाल्लाह सब पार्टी अच्छे काम कर रही है ऐसा, ये पार्टी अच्छा काम कर रही, लेकिन एजुकेशन जैसा बहुत पीछे हो गया है। जैसा जो बच्चे डी एड करे हुए हैं वो दूसरे काम पर जा रहे हैं, उनको जैसे नौकरी मिलनी चाहिए। और बहुत सारे बेचारे पढ़े हुए ऐसे हैं जिनको नौकरी से मतलब खाली है, वो उनको भर्ती वगैरह वैसा नहीं हो रही। तो इसमें एजुकेशन ऐसा अपना आगे बढ़ने को नहीं चाहते ऐसा।
आणखी सुद्धा आपल्यासोबत काही व्यापारी आहेत, तर त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय सांगाल काका, दोन हजार चोवीस ची लोकसभा निवडणूक जाहीर झालेली आहे, आचारसुद्धा लाग आचारसंहिता लागलेली आहे आणि अमरावती जिल्ह्याकरता अ, कोण खासदार असावा? काँग्रेसचा बळवंत वानखडे हे सुद्धा उभे आहे आणि बीजेपी मधून नवनीत राणा यांचं नाव चर्चेत आहे आणि आनंदराव अडसूळ सुद्धा हे सुद्धा इच्छुक आहेत. कोण खासदार असावा, काय वाटतं?
आता याच्या याच्या तिघांच्या याच्यात कोणाला तिकीट भेटते त्याच्यावर आहे अवलंबून. आता बळवंत भाऊले तर भेटलं, आता हे दोघ जण बाकी आहे. तसे तर दोघंही जण चांगलेच आहेत, खराब तर आहेच नाहीत ना. नवनीत राणाही चांगली आहे, अडसूळ साहेब आहेत कामाचे.
आता दोघं नवनीत राणा, अडसूळ साहेब दोघांपैकी एकाला तिकीट मिळणार आहे.
आता जसं नवनीत राणाले जर तिकीट भेटलं तर आपल्या समजा एरियातली बाई होते ते,
बळवंतराव वानखडे हे सुद्धा एरियातले आहेत.
आपल्याच एरियातले माणसं आहेत ते, दोघंही जण चांगले आहेत ना. पण गोष्ट कशी आहे की आपल्या एरियातला माणूस पाहिजे.
तुमच्या मनातला खासदार काय वाटते, कोण कोण व्हायला पाहिजे तुम्हाला?
खासदार तर रुलर पार्टीचाच पाहिजे कोणताही. हा.
प्रश्न मार्गी लागतील सर्वांचे, शेतकऱ्यांची, युवकांची.
वा वा, आतापर्यंत लागून राहिले प्रत्येकाले प्रत्येक काही ना काही मदत, फुल नाही फुलाची पकडी भेटूनच राहील ना.
नया खासदार आपको कौन होना, कैसा होना, आप व्यापारी के काश्तकारों के प्रश्न मानने वाले.
अरे, हमने छह हजार रुपए से बेचे कपास, छह हजार रुपये कपास से बेचे और तीन एकड़ खेत है हमारे पास, हमको भाव नहीं मिला. हाँ,
जो मोदी सरकार में कपास के भाव तो पहले
अब हो गया आठ हजार. अब हमको भाव होना था, हमारा तीन हजार से बेचे हमने, तीस हजार छह छह हजार छह हजार से बेचे कपास, अब आठ हजार हो गई. अब हम घाटे में जाएंगे, बीस क्विंटल बेचे हमने.
तो फिर कैसा कैसा सरकार होना आप?
हमको सरकार को हमको आया मगर ऐसा काश्तकार को ऐसे पैसे भेजने को ना ऐसे धड़ाधड़ मोदी ने. हाँ हाँ, बहुत मोदी मोदी पार्टी होना.
मोदी पार्टी.
हाँ.
सुद्धा काही ज्येष्ठ नागरिक आहेत आपल्यासोबत. काय सांगाल आबाजी, अमरावती जिल्ह्याचा खासदार हा कोण असावा, तुम्हाला काय वाटते?
देशाबद्दल विचार करणारा असावा.
काँग्रेसमधून बळवंत वानखडे यांचं नाव डिक्लेअर झालेलं आहे.
नाव नाही ते सांगितलं कोणाचं.
नाही नाही काँग्रेसमधून बळवंत वानखडे नाव डिक्लेअर झालं आहे आणि भाजपमधून नवनीत राणा एक तर आनंदराव अडसूळ यांना तिकीट मिळू शकते.
ते मग आम्ही वेळेवर पाहू, ते सांगत नाही मी आता.
शेतकऱ्यांचे प्रश्न, युवकांचे प्रश्न,
शेतकऱ्याचा प्रश्न तर कोणतंच सरकार आलं तर सोडवू शकत नाही. शेतकरी एक असा वंचित प्राणी आहे की ज्याचा कोणतंच सरकार आलं तर सोडवू शकत नाही. कारण
बीजेपीच्या काळात शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लागले.
काही अटी लागले असतील, काही पूर्ण नाही लागले.
काँग्रेसच्या काळामध्ये सुद्धा काय शेतकऱ्यांसोबत?
कोणताही पक्ष आला तरी शेतकऱ्याचा विचार करू शकत नाही. एक शे- शेतकरी एक असा वंचित प्राणी आहे इथं भारतात. अन्नदाता म्हणतात.
पीएम पीएम किसान योजनेचे पैसे अ, मोदी सरकारमध्ये आम्ही देतो. अ,
पीएम किसान, मी तर म्हणतो सरकारनं पीएम किसान योजनेचे पैसे बंद करून टाका आणि जे शेतकऱ्याला बियाणं खत लागते ना याच्यावर जीएसटी माफ करून टाका.
लोकसभा निवडणूक अ, जाहीर झालेली आहे आणि अमरावती जिल्ह्यात अ, काँग्रेसमधून बळवंत वानखडे उभे आहेत, तर दुसरीकडे भाजपमधून नवनीत राणा यांचं नाव चर्चेत आहे. तुम्हाला अमरावती जिल्ह्याचा खासदार हा कोण असावा, काय वाटतं?
खासदार हा बीजेपीचाच असावा, कारण की मोदी साहेबांनी आज लोक जे काही काम केले ते खूपच चांगले केले. त्यांनी आपल्याला घरकुल दिले, संडास दिले, पी एम आवास योजना दिली, असे अनेक कामं मोदी साहेबांनीच केले आहेत. तर बीजेपीचाच खासदार असावा अशी माझे मत- मनोगत आहे.
तर काँग्रेसच्या काळामध्ये अ, शेतकऱ्यांचे भरपूर प्रश्न,
नाही नाही काँग्रेसच्या काळामध्ये ह्या मागण्या जनलोकांच्या पूर्ण झाल्याच नाही. काँग्रेसच्या काळामध्ये काय झालेलं आहे, फक्त माणसाचं शोषण करण्यात आलेलं आहे. बीजेपीच्या काळामध्ये काय झालेलं आहे की बीजेपीमध्ये सर्व काही पुरवणा अं, म्हणजे योजना माणसापर्यंत पोहोचल्या गेलेल्या आहेत, त्यामुळे बीजेपीचाच खासदार हवा.
काही ठिकाणी आरोप केला जातो की बा बीजेपी मध्ये मोदी सा- अ, सरकारने शेतकऱ्यांचे बरेचसे प्रश्न मार्गी लावलेले आहेत.
अशी गोष्ट नाही आहे. कसं आहे, काही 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 कारणात त्रुटी असतात, शेतकऱ्याच्या काही सातबाऱ्यात त्रुटी असतात, काही कुठ- कोणता सातबारा सामायिक असते, त्यामुळे योजनेचा लाभ भेटते पण वेळ लागते. योजनेचा लाभ भेटते पण थोडा वेळ लागते, अशा काही माहिती असतात त्रुटी.
बीजेपी मधून नवनीत राणा यांचं नाव नि- अ, निश्चित आहे, परंतु त्यांचा निकाल लागल्यानंतर ते ठरवणार की त्यांना तिकीट भेटणार की नाही. त्यानंतर त्यांच्या विरोधात निकाल लागल्यानंतर आनंदराव अडसूळ हे सुद्धा उभे राहू शकतात.
कसं आहे, अडसूळ साहेबांनी जेही आता लोक काम केले, त्यांची त्यांचे एवढे कामं नाही आहेत जेवढे नवनीत राणा जे बाई- मॅडम आहेत, आमच्या बाई आहेत, त्यांचे कामं आहेत. तर माझा हिशोब असा आहे की ते राणाच बरे आहेत.
अ, काय सांगा, अ, लोकसभा निवडणूक सुरू झालेली आहे, आचारसंहिता लागलेली आहे आणि अमरावती जिल्ह्याचा काँग्रेस म्हणून आमदार बळवंत वानखडे हे उभे आहेत आणि भाजप म्हणून अद्यापही डिक्लेअर झाले नाही, पण नवनीत राणा इच्छुक आहेत. दुसरीकडे आनंदराव अडसूळ सुद्धा इच्छुक आहेत. काय वाटतं तुम्हाला, अमरावती जिल्ह्याचा खासदार हा कोण असावा?
अमरावती जिल्ह्याचा जे आमच्या अमरावती जिल्ह्यासाठी काम करत असतील तेच खासदार पाहिजे. जे पाच वर्षांना फक्त निवडणूक लढतात आणि पाच वर्षांनंतर अजून परत येतात असे नाही पाहिजे आम्हाला. इथं आमच्यासाठी काम करणारे लोक पाहिजे.
नवनीत राणा म्हणतात की बाबा आम्ही बरेचसे कोटी रुपयाचे काम संपूर्ण जिल्ह्यात केले.
हो, काम केलेलं आहे त्यांनी. ठीक आहे, काही काही कमी जास्त असू शकतात असं नाही, पण काम केलेलं आहे त्यांनी. हो,
अ, आमदार बळवंत वानखडे हे स्थानिक आपल्या जवळ तुमच्या गावच्या शेजारचेच आहेत रहिवासी, त्यांना सुद्धा काँग्रेसमधून तिकीट आहे. त्यांनी सुद्धा अ, विधानसभेत शेतकऱ्यांचे प्रश्न मांडलेले आहेत. त्याबद्दल
मांडलं आहे त्यांनी, त्यांचे प्रश्न त्याच्या स्वतःचे जास्त मांडलेले आहेत. त्यांनी त्याच्या समाजासाठी मांडलेले आहेत. बाकी इतर समाजाचं काही त्यांनी एवढं काही काम केलेलं नाही आहे. त्यांच्या समाजात जास्त काम केलेलं आहे, बाकी अदर नाही आहे.
खासदार झाले आता आणखी युवकांचे, शेतकऱ्यांचे हे प्रश्न मार्गी लागू शकतात.
हा, लागू शकतात. ते लोकसभेत चांगले प्रश्न मांडतात. आम्ही पाहतो ना लोकसभेत, लोकसभा चॅनल वगैरे आम्ही पाहतो, चांगले प्रश्न मांडतात ते. अं, लढणारी चांगली बाई आहे ती. तसेच लोक पाहिजेत लोकसभेत.
तुमच्या मनातला म्हणजे आणखी समजा पुढचा भावी खासदार हा कोण असावा?
नवनीत राणासारखा ठीक आहे.
तर अ, हे होते येवद्यातील स- सर्वसामान्य नागरिक यांच्याकडून आपण जाणून घेतलं की अमरावती जिल्ह्याचा लोकसभेचा भावी खासदार कोण असावा. काहींनी पसंती दिली आहे की नवनीत राणा, काहींनी पसंती दिली आमदार अ, बळवंत वानखडे, तर काहींनी अ, दिनेश बुब यांचं सुद्धा नाव अ, या ठिकाणी हे केलेलं आहे. त्यामुळे येणारा खासदार हा कोण असावा हे मात्र त्या मतदार पेटीवर माहीत पडणार. किरण होले, जनविकास न्यूज, दर्यापूर.
आताच आमच्या जनविकास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.